तर आणखीन एक महत्त्वाची बातमी, अयोध्येतील प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सर्वच वातावरण हे राममय होत असताना आता नाशिकमध्ये एक ऐतिहासिक नाणं सापडलं. हे नाणं मुघल बादशाह अकबरानं त्याच्या राज्याभिषेकाच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त कोरलेलं होतं. सीतारामाची मुद्रा कोरलेल्या नाण्याच्या एका बाजूला सीतारामाचं चित्र तर दुसऱ्या बाजूला इलाही मदिना फरवरदीन चित्रित आहे. जगामध्ये अशी केवळ तीनच नाणी आता शिल्लक आहेत. यातील एक कलेक्टर्स सोसायटी ऑफ न्यूमिस्मॅटिक तर्फे आयोजित रेअर फेअर दोन हजार चोवीस या प्रदर्शनातून समोर आलेला आहे.
राम आणि याची थीम ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये अकबराने त्याच्या पन्नासाव्या वर्षी राम आणि सीतेचं चित्र असलेलं इश्यू केलेलं राम सिया कॉईन्स हे एका बाजूला असून दुसऱ्या बाजूला त्यांनी जो इलाही मंच चालू केला होता तो फरवरदीन आणि अमरदाद अशा दोन मंचचे आपण फोटो इथे ठेवले आहे. हे जगामध्ये तीनच कॉईन उपलब्ध आहेत, त्याच्यापैकी दोन म्युझियममध्ये आहे आणि एक फॉरेनच्या ऑक्शनमध्ये दोन हजार आठ ते नऊ साली विकले गेलेलं होतं. हे अतिशय दुर्मिळ कॉईन आहे, त्याच्यामुळे अकबराला सुद्धा राम सिया मान्य होते आपल्याला असं म्हणता येईल.